शेट एकदा.
नव्याण्णव सत्तर एकाहत्तर सत्तावीस अठ्ठ्याण्णव, अनवर शेठ व्यापारी, चाळीसगाव.
बर.
बघा हे सांगायला लाख दे, हा द्यायचे नव्वदला दहा हजार डिस्काउंट,
एक लाख रुपये सांगायला. बर.
ऐंशीला, नव्वदला द्यायचे दहा हजार डिस्काउंट.
ऐंशीला.
बघा हे ही जर्सी चार चार दात, सांगायला एकाहत्तर, दहा हजार डिस्काउंट, एकसष्ट हजार.
चार चार दात जर्सी. हां, एकसष्ट हजार.
हा हे काळं सोने, हा सांगायला एकाहत्तर, फायनल एकसष्ट हजारला
काळा सोनं आहे प्युअर. हा, ब्लॅक पॅन्थर. फायनल एकसष्ट हजार.
आणि पाच हजार डिस्काउंट म्हणजे पंचावन्न हजार हातात.
वरून पाच हजार, पं पंचावन्न हजार.
किती? हा एकसष्ट मधून पाच गेले छप्पन होता, पंचावन्नच घेऊ.
हम्म.
याचे सांगायचे पस्तीस, पाच हजार डिस्काउंट तीसला द्यायचा.
पस्तीस. याचं वय काय नो?
चार दाती, हा तीन वर्षाचा.
चार दाती.
या जोडीची किंमत सांगायला पंच्याऐंशी, घ्यायला पंच्याहत्तर.
पंच्याऐंशी सांगायला, घ्यायला पंच्याहत्तर.
हा दोन हजार डिस्काउंट. टायर गाडीची जोडी आहे. यांचे बी पंच्याण्णव सांगायचे, दहा हजार डिस्काउंट, पंच्याऐंशीला द्यायचे, पंच्याऐंशी हजाराला final Final final.
पंच्याऐंशीला द्यायचे final.
सांगायला पंच्याण्णव. हा हा एक याचे फक्त पस्तीस हजार, द्यायचा तीसला फायनल.
पस्तीस हजार द्यायचा तीसला. याच्यावाले
याचे पंचेचाळीस सांगायचे, पाच हजार डिस्काउंट चाळीसला, हा चाळीसला फायनल.
पंचेचाळीस चाळीसला.
अशा जोडींच्या किमता आहे आणि आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
हां,
हे मंडळी पहा, आता सर्वे कुठले तुम्ही?
कायम गर्दी.
इच्छा पूर्ण आलेले आहे.
बर.
तुम्हाला पास काही नाही?
आमचे पाहुणे ते.
हे रांजणगावचे.
पळू नको, एकदम दमानं. बैल वाकडा तिकडं पाय टाकतो, ते त्यांना नक लक्षात येईल. हो, गाडीला एवढे एवढे सोडून चालते, एवढे शिवळ सोडून दोन्ही बी, आणि दोन्ही खांदी चालत्या. आणि या बा या बा एवढंच नाही, कामाला बी कामाला बी असे चालते ना ते, ते जसे तर आणले तसे चालते ते.
झुपून देतो त्या त्यांची भाषा आहे ना, झुपून देऊ असं.
नमस्कार काका, काय नाव तुमचं आलं?
नमस्कार, दीपक बन.
प्रॉपर चाळीसगावचेच का तुम्ही?
नाही नाही, कन्नड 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 औरंगाबाद तालुका, संभाजीनगर तालुका.
मग कन्नडचे. हां, बरं, संभाजीनगर तालुका. बरं, काय ज- जोडी आणली का?
जोडी आणले ना,
काय वय आहे बैलांचं?
वय आता ते नेटकेच जुडू राहिले दोघं बी. हा, दोन्ही नेटकेच जुडू राहिले ते.
दोघं जळू राहिले का? बरं बरं बरं.
म्हणजे ते दोन दोन दात आणले होते, तर आता त्यांना समजा आपल्याला झाले आता अडीच वर्ष जवळपास होत आले त्यांना आता आपल्याजवळ.
अडीच वर्ष होत आले का तुमच्या पैसे आता?
हा नाही जाऊ दे, तू तुमचे ना एक लाखाची इच्छा आहे ना, दहा ते बोलूच नका.
बरं. अं, कोणत्या कोणत्या गाड्याला चालते? टायर गाडी?
हे शेती कामात सगळ्या कामाला चालत्या.
बर.
आणि माझ्या मळ्यामध्ये टायर जेव्हा ज्याचे बैल वडत नव्हते त्याचे टायर गाडी मी स्वतः त्यांच्यावर काढून दिले.
हां.
ज्याचे बैल नाही वडाचे ते ते माझे बैल झुपून मी त्यांना टायर बाहेर काढून द्यायचो.
बर. तब्येतीला खास हो बैलांच्या.
म्हणजे माझ्याकडे बी ऊस आहे, सात आठ एकर ऊस आहे, तर ज्याचे नाही चालायचे ना बैल तर माझ्या बैलांनी मी त्यांच्या गाड्या बाहेर काढून द्यायचो.
हां. अरे बापरे.
माझ्याकडे शूटिंग पण असं नाही एखादी, माझं मी शूटिंग पण दाखवून तुम्हाला, असं खोटं बोलू नाही.
हां. बर.
आणि शेतीमध्ये दोन्ही खांदी आणायचे, शिवळा धरणार नाही, गाडीवाला शिवळ धरत नाही, एवढे मोकळे बैल चालते ते. आणि असं भडकाचं काम नाही, काही नाही काही नाही, एकदम व्यवस्थित जसे आणले तसे चालते ते.
हा ना, हे तब्येती बघू शकता तुम्ही बैलांच्या.
हा, एवढी शिकवणूक आहे त्यांची.
सर का दादा एक मिनिट.
बरं माराचा ताण नाही भाऊ त्यांचा आला.
नाही का? अजिबात नाही, एकदम गरीब आहे की आहे काय?
हा, एक रुपयाने. हा, गरीब म्हणजे इतके ते, माराचा ताण नाही त्यांचा आला, माराचा ताण नाही त्यांचं एवढं करून. त्यांची तब्येत पाहून बी नाही म्हणायचं हे मारण का हारण का, ते इशे सोडून द्यायचा त्यांचा, माराचा आणि कामाचा इशेच नाही काढायचा त्यांचा वाला.
नाही, तब्येतीला खास आहे एकदम. <laughs> बरं, याची काय ऑफर सांगितली काका?
हा, यांची ऑफर एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर.
हा, आपल्याला आपल्याला एक एकाहत्तर आले तर द्यायचे, नाही हा नाही तर आपल्याला बैल काही नाही नाही ब नाही.
व्यवहारात कमी जास्त होतील काही? शेवट आतापर्यंत दोन तीन गिऱ्हाईक पाहिजे तुम्ही, एक एकाहत्तरच्या वर नाही आलो तुम्ही.
हा, तेवढे आले तर देऊ, दो त्याच्यात बी एक दोन हजार रुपये लागलं तर कमी होतील, असं नाही का मी लगेच तेवढेच धरून बसन.
एक एकाहत्तर तरी द्यायचे. हां हां. बरं.
समजा चांगल्या ठिकाणी जर गेले पाळायलाच ठिकाणी तर हजार दोन हजाराला मी त्याला अजून सूट करन. चांगला माणूस खात्री देईल, चांगला ठेवणारा असला ना मी पैशाला नाही पाहणार नाही.
हां हां हां. बरं, परत एकदा तुमचं नाव सांगा.
आणि हे कसं आहे, ऊस तोडीवाले नेतीन, ठोकतीन ठाकतीन, मला तर त्यांच्यावर मनच होत नाही बैल द्यायला ऊस तोडीवाल्याला.
हा, बरोबर आहे ना. नाही, बैल देख नाही त्याचे.
एखाद्या शेतकऱ्याने घेतलं ना याला मी दोन पाच हजार रुपये कमी करून टाकल.
हां. <laughs>
हा, मी जसे ठेवेल तशी त्यांची तब्येत राहीन बिचारायची.
हा, तब्येत आता खास आहे एकदम तब्येत बैलांची.
हा
बरं, परत एकदा नाव सांगा, तुमचा नंबर सांगा.
ना असं का?
हां.
अरे दादू नंबर सांग रे भाऊ माझे.
पंच्याण्णव झिरो तीन एकोणचाळीस दोन हजार. बरं, एकदा चालवा बैल.
थोडे दमा दमान पुढं वर वर दमान.
तब्येती बघू शकता बैलांच्या तुम्ही. एक अठ्ठावन्न साठ हाईट, साठ हाईट असेल बैलांची, साठच्या आसपास. काय चार आहे वाटतं. हम्म हम्म चाल. हा. <laughs> हे बघू शकतात, शर्यती शर्यतीच आहे ना भाऊ?
नाही, कामाला बी येतो.
कामाला पण आहे का? काय वय किती आहे आलं?
हा, वय का दोन ते एक दीड वर्ष असेल ते.
वय आता द्याचो.
हम्म? नाही, दात दात पाडलं त्याने आता. सहा दाती येतो.
नमस्कार दादा, काय नाव तुमचं आलं?
हो नमस्कार. कलीम शेख सलाउद्दीन.
बरं, चाळीस गावचे का?
हो, चाळीस गावचे.
बरं, ब- बैल व्यापारी ना?
हो, बैल व्यापारी.
बरं, काय ब बैल आणलाय काय?
हो, हा बैल बरं आहे.
शर्यतीला चालू आहे का कशाला?
नाही, कामाला बी आणि शर्यतीला बी होत होतो, पण आता कामात टाकला त्याला.
कामात टेकले गेला का?
हो.
बरं, हाईट वगैरे एकदम जबरदस्त आहे बैलाची, तब्येत बघू शकता तुम्ही. काय ऑफर सांगितली हिच्यावाली?
याच्यावाले पाच आठ हजार रुपये.
पासष्ट हजार. कमी जास्त होते व्यवहारात?
आता बोलले हिशोबाने तर होईल असं.
हां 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 तुमचा नंबर सांगा ना.
हो, पंच्याण्णव एकोणऐंशी झिरो चार एकावन्न सोळा.
बरं,
क्या बोल रहा?
बघू शकता दावण कशी बघा बैलांची, सगळे एक सारखे दिसत आहे डायरेक्ट. अरे बापरे, केवढं मार्केट आहे. नमस्कार भाऊ, काय नाव तुमचं आलं?
नमस्कार नमस्कार. माझं नाव सुनील विक्रम रकमे.
कुठले तुम्ही?
मालेगावजवळ करसगावांचे.
बरं, काय जोड आणलाय का?
जोड आणला आहे.
हां, करता ते का?
दोघं करदात आहेत, करदात आहेत, पूर्ण कामाला गॅरंटी.
आता कोणत्या कोणत्या कामाला चाललंय?
कुठं बी झोपा, सर्व कामाला अवताला कुठेही जाऊ त्या पण टायर गाडीला पण उट्या बट्या उसपट्या मारक्या सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी.
आवता बिवताला कशाला बी? टायर गाडीला? बर, सगळी गॅरंटी का? काय ऑफर सांगितली?
ऑफर एकवीस, एक लाख वीस, नाही एकवीस, हां एक एकवीस.
एक ए- वीस, एक एकवीस का? एक एकवीस, एक लाख एकवीस हजार रुपये ऑफर सांगितली भाऊ ना.
हो.
तब्येती बिब्येती खास आहे बैलांच्या, एकदम क्वालिटी. दोन्ही किल्लारच आहे ना?
हो, नाही, एक मद्रासी आणि एक गावठी.
यो म्हैसूर आहे ना?
हो, एक म्हैसूर.
हा म्हैसूर आहे, हा किल्लार आहे इकडला. एक लाख एकवीस हजार रुपये. भाऊ परत एकदा नाव सांगा, नंबर सांगा तुमचा आला.
सुनील विक्रम रखमे, मोबाईल नंबर त्र्याऐंशी नव्वद सत्तेचाळीस सत्तेचाळीस चाळीस.
बर, एक लाख एकवीस हजार रुपये गॅरंटी देत आहे डायरेक्ट, कोणत्याही कामाला हाकून घ्या.
उपाशी बैल हाकलायची, उपाशी उपाशी जर नाही बैल चालले तर फुकट दे.
बर,
हा,
पैसे परत.
पैसे परत.
चला धन्यवाद हो.
Okay well.
तरी कान गेले वर द्या. हे का चल पुढे घे. मुक्ताई नगरहून आलेले हे चारी वासरांचा व्यवहार आहे आणि आपण त्यांना देणार आहे. हा, चारींचा व्यवहार आता चॉईस केलेले आहे त्यांनी. आता साईडला उभा राह. हा, चारी वासरांचा व्यवहार आहे. बघा वासर बघा, एक शिक्का एक जात एक क्वालिटी, गरीब चांगले वासर आहे आणि दोन पाच हजार इकडे तिकडे देणार आहे. शंभर टक्के आपण आपल्या नावावर आल्यावर वापस नाही देणार म्हणजे देणार. द्या दादा, कोण आहे नोट द्या, एक लक्ष्मी द्या, मन मोकळं घ्या. व्यवहार नाही झाला तुमची नोट वापस भेटणार आहे, काही टेन्शन नाही तुमच्या हिशोबाने. चारी का दोन इकडचे? बर या इकडे या. ए त्या श्याम्या नीट कर त्यांच्या. एक एकवीस सांगितले, बोला किती रुपयाला घेता? या पुढे या, मेन मेन कोण आहे या इकडे पुढे या. माग किती ये पुढे घे, मागू द्या, कमी मागणारा घेतो.
या जोडीचा व्यवहार आहे मित्रांनो.
या जोडीचा व्यवहार आहे साठ हजार
साठ हजाराला मागितले, आता मावळी दिले दोन कमी सत्तरला, पाहिले का तुम्ही? मागू द्या, काय हरकत नाही. जो कमी मागतो यांना माग घे, पुढे घे थोडे, राहू दे उभे बास. बघा वासर गरीब आहे, चांगले आहे, चांगली क्वालिटीचे वासर आहे आणि मागू द्या, कमी मागणारा घेतो. बरं एक अकराला. बरं बोला बोवणीच्या टायमाला. सर्वांचं लक्ष लागलेलं आहे या जोडीवर, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बघा आता व्यवहार कसा होतो तर आपण आपल्या नावावर आल्यावर वापस नाही नोट घेतली म्हणजे वापस नाही देणार, शंभर टक्के देणार. फक्त ठेप्यावर मागा, योग्य किमतीत मागितल्यावर देणार आहे. या या पुढे या, पा दात पा, ए हळूहळू पुढे घे, वासरे पुढे घे, जाऊ द्या पुढं.
आणि इकडं मोरा आहे मोरा. बस बस, राहू दे, उभे राहू दे वासरा, जास्त झटके देऊ नको, वासरांचा व्यवहार होणार आहे. कुठे गेले दादा? बोला काय म्हणता, या पुढे या. वातावरण जसं गार आहे तसं मतेंचं मन बी गार झालेलं आहे, शांततेने घेऊ. या इकडे या, या इकडे या, येऊ नका, या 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 वासरा जवळ या. तुमची भोके तिथपर्यंत मागून घ्या, देणार आहे सकाळी सकाळी बवणीच्या टायमाला. एवढेच पाहिजे असं नाहीये. सांगायचे एक पंधरा. बस बस, राहू दे राहू दे राहू दे. पासष्ट हजार केले.
पासष्ट हजार केले.
बरं एक पाच. पा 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 पाहून घ्या, सर्व पाहून घ्या, तुम्हाला जे पाहायचं ते पहा. आम्ही बी पाहून पाहून आणतो.
चवडा खुरी टाकतोय, चवडा खुरी.
दादा बांधलेल्या असताना खुऱ्यानी बनवल्या असत्या, असं आहे ते. घे पुढे घे, हळूहळू घे. बस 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 बस. हे बघा, थांब, उभे राहू द्या. बघा आता वासर पायात मियात काहीच नाही. बघा आता वाट्यासारखे पाय हो, आणि वासर सुपर आहे. सर्वांचं लक्ष लागलेले. पासष्ट सत्तर त्यांनी केलेले, आपण एक पाच केलेले. बघू आता काय होणार दोघं जोड्यांपैकी. आणि इकडे आणती बी जोडी. काय म्हणता बापू, काय म्हणणं आहे तुमचं? बरं किती रुपयाला घ्यायचे? बरं लाखाला. मी गिऱ्हाईकाला वापस नाही धाडतो, फक्त टेपर मागे जवळ घे, दोघं चारी बैल जवळ घे, पुढे घे, तू घे पुढं. दादा कोणते बी घ्या, तुम्हाला हे आवडले हे घ्या, हे आवडले हे घ्या, देणार आहे. बरं बोला किती रुपयाला घ्यायचे? चला जाऊ द्या, बोला. देणार आहे आज, वापस नाही आपल्या नावावर आल्यावर.
मन मोकळं बोला. तुमचा सात बारा माझ्या नावावर करायचा नाहीये, मालाचं मोल आहे, मालाचं मोल आहे शेवटी. बत्तीस बत्तीस चौतीस चौतीस हजार मला कुठे भेटले असतील हो? चार चार हजार पाच पाच हजार एका वासराला खर्च आहे आणायला. हा चारी पुढे घेता असे तुम्ही, त्यांच्या लक्षात नाही येते. चला मंडळी, चला मंडळी, हाय आणा इकडं. बस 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 बस. दाय यांना दात दाखव, यांचे दात दाखव यांना. घे त्यांची बी नोट. चारींचा व्यवहार सारखाच करून देणार आहे. कुठले बाबा आबा तुम्ही?
सर्वे सर्वे.
सारवेचे आहे का? बरं ठीक आहे. एक तुम्ही कुठले? एक एक गिराईक मुक्ताईनगरचं आणि एक गिराईक सारव्याचं आहे.
कडला सहा आहे, हा चार आहे.
पाहू आता चारींचा व्यवहार आहे, चारींचा व्यवहार आहे. आणि आपण आहे ना नोट घेतली म्हणजे वापस नाही देणार, शंभर टक्के देणार, कमी जास्त. बैठक मध्ये जे होणार आहे ते होणार आहे. चला या आबा, आबा आता या. नाही या ना, नोट द्या ना. दी टाक सोबवणे ना टाइम. अरे बाबा भेव नका, भेव नका. बस बस बस. चारी सारखे धरा, जवळ धरा चारी. एक व्हिडिओ आला पाहिजे चारींचा आणि सारखे दिसले पाहिजे. कोणते? आण रे इकडे देवी रे. सर कसा बाजूला होय जरा, बैल दाबून दिसतोय जरा असं. चारींचा व्यवहार आहे. दोन सारवेवाले मागताय आणि दोन मुक्ताई नगरवाले. या मुक्ताई नगरवाले या ना पुढे, या ना. काय म्हणता? हा दादा सत्तर केले हळूहळू.
सत्तर केले.
हा बरं नव्वद. बरं किती रुपयाला घेता? अरे मागा माल पाहून मागा, नेमकं मागा जरा. देणारे बवणीच्या टायमाला काही पण नका मागाव, मला नाही मिळाले मिळाले. दादा हा सोडा, या ना पुढे तुम्ही, या पुढे या. अरे हाच टाईम आहे, हाच टाईम आहे, तुमचा बी फोटो येणार आहे. आणि आपल्याकडे आल्यावर वापस नाही, फक्त ठेप्यावर योग्य ते मागा. सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. दीपावली झाले, वातावरण सर्व थंड झालेलं आहे, तरी आपण थंडात पण वातावरण गरम करून टाकून देणार आहे, वापस नाही. आपल्या नावावर आल्यावर असं समजून घ्या, ही दिवाळीची तापर आहे.
वापस नाही.
थंडी झाली तर पाच हजाराने कमी आहे असं समजून घ्या. हे सव्वा लाखाला लाखाला ऐकत होते, आता नव्वद सांगितले आपण. किती?
नव्वद.
नव्वद. बरं काय अपेक्षा आहे तुमची शेवटची? ज्यांनी हात बांधले असेल हात सोडून घ्या प्लीज.
व्यवहार होत नाही.
काय नाव तुमचं?
विनोद सुधाकर पाटील.
विनोद सुधाकर पाटील. पाटील साहेब बोला बरं एक शब्द व्यवस्थित.
नाही बस.
बोवणीच्या टायमाला बोला. बस स्टँडला आहे पंच्याऐंशीला. बरं कितीला घेता? एक शब्द बोला नेमकं. फायनल कितीला घेता? त्र्याऐंशीला, ब्याऐंशीला, एक्क्याऐंशीला.
बोला हो, एक शब्द बोला आणि तेव्हा येऊन नाही यावा.
तुम्ही सोडून देशाल मग सीजनवर. तुम्ही माझा असं आहे फुटल्यावर बघा जाणार आहे.
या जोडीचा व्यवहार चालू आहे. या जोडीचा व्यवहार चालू आहे.
दुसरा घेऊन जाईन.
या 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 जोडीचा व्यवहार चालू आहे मित्रांनो.
नाहीला औषध नाहीये. बैठकाला बसले थोडं मागं पुढे व्हावं लागतं. नाहीला कुठे औषध नाही मग नाही म्हणून कुठलंच नांदत नाही. तुम्हाला घ्यायची गरज आहे, मला द्यायची गरज आहे. थोडं तुम्ही जवळ या, थोडं मी येणार, देणार, वापस नाही. असं नाही, माझा व्यवहारच तसा आहे. बैठकला बसल्यावर माणसाची किंमत नाही, हे पैशाची किंमत नाही, माणसाची किंमत. करा. ब्रेक आलेला आहे, दोन मिनिटं व्यवहाराला थोडा ब्रेक आहे. ब्रेक के बाद म्हणजे ब्रेकच्या नंतर.
नमस्कार भाऊ, काय नाव?
नमस्कार नमस्कार. सादिक
चाळीसगावचे, नगर देवळा.
नगर देवळा.
बरं, काय जोडी आणली काय?
जोडी आणली जोडी.
बरं, कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सगळ्या कामाला चालू आहे.
अवताला, टायर गाडी वगैरे सर्व?
आवतला टायर गाडी, बलराम नागर.
बरं, पहिलेच वय काय आता?
काही कर्जातला अजून ते दोघं कर्जातला आहे.
करतातलं दोघं पण? बरं, तब्येत एकदम क्वालिटी आहे, गॅरंटेड आहे का?
Guaranteed guaranteed.
बरं, हाकून देणार?
हो.
ऑफर काय सांगितलं आता?
यांचे सांगायचे एक चाळीस आहे.
एक चाळीस, एक लाख चाळीस हजार. व्यवहारात कमी जास्त?
होऊन जाणार होऊन जाणार.
बरं, परत एकदा नाव सांगा, नंबर सांगा तुमचा वाला.
सादिक नगर देवळा, मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर छप्पन सहासष्ट एक्कावन्न.
बरं,
एक शिक्का आहे दोघं बैल, एक शिक्का.
एक शिक्का आहे वा, सारखेच आहे. चला भाऊ, धन्यवाद.
डॉक्टर साहेब तुम्ही.
नमस्कार.
काय नाव दादा?
राहुल राहुल कैलास पाटील, मुनखेड,
कुठले तुम्ही? बरं, तालुका कोणता आहे तुम्हाला?
तालुका चाळीसगाव.
चाळीसगावचे ना? बरं, काय जोडी आणली काय?
हा, जोडी आणली दादा.
बरं,
सर्व कामाला चालू आहे दादा.
सर्व कामाला चालू आहे ना? गॅरंटेड का? हाकून देणार का?
आकडून द्या दादा, आकडून आकडून तर पैसे द्या.
हा ना? बरं, बरं, काय ऑफर सांगितले दादा? ऑफर काय सांगितलं?
हा ऑफर दादा सांगायचे एक चाळीस करून देऊ आपण.
ऑफर एक लाख चाळीस हजार. व्यवहारमध्ये कमी जास्त होतील ना?
हा होणार दादा,
एकदम क्लिअर कट आहे ना बैल?
क्लिअर. हाकलून जाऊन पैसे द्या दादा.
बरं, एकदा परत नाव सांग, नंबर सांग तुझा मला.
नाव का राहुल कैलास सोनवणे.
नंबर?
एक्क्याण्णव पंचेचाळीस एकोणनव्वद चाळीस चौतीस.
बरं, परत एकदा नंबर सांग. नंबर फास्ट सांगितलं, हळूहळू सांग.
एक्क्याण्णव पंचेचाळीस एकोणनव्वद चाळीस चौतीस.
चाळीस चौतीस. बरं बरं, धन्यवाद. नमस्कार भाऊ, काय नाव तुझं आलं?
नमस्कार दादा, रोशन शिंदे.
चाळीसगावचेच का?
नाही, आम्ही खडकीचे, मालेगाव.
खडकी, मालेगाव खडकी.
मालेगाव खडकी.
हो हो, जोड्या आणला.
बरं, काय बाय जोडी आणली काय? बरं, काय बाय बैलांचं?
मला चार सहा आहे दातमध्ये.
कोणता चार आहे?
हो, चार येतो, सहा आहे.
हा चार दाती आहे, हा सहा दाती. बरं, का कामाला कोणत्या कोणत्या चालू आहे?
सगळ्या कामाला चालू.
सर्व कामाला चालू आहे ना?
हां, सगळ्या काम गॅरंटी, हाकलून मग पैसे.
गॅरंटेड का? हाकून देणार का? हाकलून मग पैसे.
हां
दोन्ही खिल्लार येतील नाही?
हां, दोन्ही किल्ला
खिल्लारच दोन्ही पण. का बरं सांगितलं आता यशवाली?
एकदा.
एक लाख दहा हजार रुपये. व्यवहारात कमी जास्त होणार ना?
हो, होऊन जाईल, होऊन जाईल.
शांत आहे, मारती वगैरे नाही ना?
एकदम शांत, काही नाही, बाई माणूस सोडा.
बाई माणूस पण सोडन का?
हो, कोणी सोडा.
<laughs> हा मालक आहे. भाऊ नाव सांग, नंबर सांग परत एकदा.
रोशन संतोष शिंदे नाव आहे. सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणतीस अडतीस झिरो तीन नंबर आहे, कॉल नंबर.
बर, चला, धन्यवाद. मार्केट बघा कसं आहे, खतरनाक. हा आहे काय?
इकडे पहा हे दोन
सांगायला पासष्ट एकसष्ट ला.
सांगायला पासष्ट हजार, एकसष्ट हजारला, त्याच्यात पाच हजार डिस्काउंट अजून फक्त छप्पन हजार.
छप्पन्न हजार जोडी.
किती?
छप्पन.
छप्पन हजार. अजून वरचे हजार कमी घेऊ,
यो यार
पंचावन्न.
पंचावन्न हजारला आहे.
याच्या सांगायचे बावीस पंधराला.
मी काय म्हणतो, कमी जास्त नाही, जो रेट सांगितला त्याच रेट मध्ये होणार आहे, फक्त पंचावन्नला.
शंभर टक्के.
हे बघा, हे हा फक्त अठरा हजाराला आहे,
अठरा हजार.
अठरा हजाराला आहे. हा दहाला आहे, दोन हजार डिस्काउंट.
खिल्लार आहे का मग मध्ये?
हा खिल्लार.
खिल्लार आहे ना?
आणि हे वासर पहा, हे दोन राहिलेले आता मुलाखत द्यायचे. इकडे घ्या, पूर्ण संपूर्ण गुलाल आहे. घे इकडं. हा सांगायला पंचेचाळीस हजार आहे.
पंचेचाळीस हजार.
हा
द्यायचे किती?
फायनल फायनल पस्तीस ला, पस्तीस कमी नाही, साडे चौतीस बी नाही, साडे साडे चौतीस पण नाही.
पस्तीस. चौतीस पण नाही,
सांगायला पंचेचाळीस, घ्यायला पस्तीस. दोन दोन दात वासरे.
पस्तीस एकदम पक्की. दोन दोन दहा दे ना.
हा आणि सुपर आहे.
परत एकदा नंबर सांगा शेठ तुमचावाला.
नव्याण्णव सत्तर एकाहत्तर सत्तावीस अठ्ठ्याण्णव. अनवर शेठ व्यापारी, चाळीसगाव, चोवीस तास सेवा. कधी पण या मार्केटला. कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव.
मार्केटला चाळीस. चला, धन्यवाद शेठ टाइम दिल्याबद्दल.
हा भेट घ्या, एक वेळेस भेट घ्या दावणीला. दावणीला भेट घेतल्यानंतर वापस शंभर टक्के देणार.
जाणार नाही.